काय नाही, आम्ही आहे का?
गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला नाहीये. आम्ही त्या ठिकाणी येऊन आमची नावं देतो. कोणी घाबरायचं नाही, घरी सगळेजण व्यवस्थित जावा. हा, आम्ही जाऊ.
चला चला.
महापालिका प्रशासनाचं करायचं काय? महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय. देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड,
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.
अरे ये ना. अरे या सरकारचं करायचं काय?
मी मीनल दास, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष. आज सोलापूर महानगरपालिकाच्या दालनामध्ये संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण आहे सोलापूर शहरातील भीषण अशी पाणी टंचाई. समांतर जलवाहिनीचं काम होऊन देखील दोन दिवसाआड पाणी मिळत नाही. आठ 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 दहा दहा दिवस पाणी मिळत नाही आहे सोलापूर वासियांना. पाण्याचा टायमिंग जो आहे तो रात्री दहा अकरा बाराच्या नंतर पाणी सोडलं जाते, फिक्स टायमिंग नाही. हे यंत्रमाग कामगारांचं शहर आहे. दिवसभर काम करून रात्रभर पाण्यासाठी जागरण करावं लागत आहे. गाळयुक्त घाण मिश्रित असं पाणी आम्हाला प्यावं लागत आहे. अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. काही ठिकाणी चार इंची पाईपलाईन आहे, पाणी पुरत नाही आम्हाला.
पाणी भरायचं म्हटलं तर हापशांची सोय नाही आहे, सार्वजनिक बोर नाही आहेत, अशा अनेक विविध तक्रारींसाठी ह्या ठिकाणी आज आम्ही मटकी फोड आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिका प्रशासनाला इशारा दिलेला आहे की दोन दिवसाआड आम्हाला पाणी पाहिजे, स्वच्छ असं पाणी पाहिजे प्यायला, पाण्याची एक शिस्त लावली पाहिजे, टायमिंग लावला पाहिजे, सकाळी लवकर पाणी मिळालं पाहिजे, जेणेकरून पाणी भरून ह्या आमच्या महिला भगिनी भगिनी कामाला जाऊ शकतील अशा पद्धतीचं. आणि ज्या ज्या ठिकाणी चार इंची पाईपलाईन आहे त्या त्या ठिकाणी नऊ इंची पाईपलाईन द्यावी आणि चांगल्या फोर्सने पाणी द्यावं. आणि असं जर नाही झालं तर ह्या ह्याहीपेक्षा अतिशय उग्र अशा स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आणि हे जे घाण पाणी आहे ह्या महापालिकेचे जे गलथान अधिकारी आहेत ह्यांना आम्ही पाणी पाजून ह्या ठिकाणी अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करू, असा संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने आज ह्या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.